एक महिला पोलीस कर्मचारी एका बेडवर झोपलेली असते आणि एकदम सुन्न होऊन झोपलेली असते. जेव्हा तिला जाग येते आणि ती उठून पाहते तर तिला संपूर्ण अंग हे थंड थंड लागू लागतं आणि जेव्हा ती उठून पाहते तर तिच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे कपडे नसतात. हे पाहून तिला एक मोठा धक्का बसतो. ती लगेचच जवळचं ब्लँकेट घेते आणि स्वतःला झाकण्याचा प्रयत्न करते आणि तिचे कपडे कुठं आहेत याची शोधाशोध करते. कपडे शोधाशोध करून ती घालण्याचा प्रयत्न करते आणि थोड्या वेळानंतर ती त्या ठिकाणी बसून आठवण्याचा प्रयत्न करते की ती नेमकं इथं कशी आली आणि तिच्यासोबत नेमकं काय घडलेलं होतं. आणि जेव्हा ती त्या घरामध्ये आजूबाजूला नजर फिरवते तेव्हा तिच्यापेक्षा जो मोठा अधिकारी आहे त्याचा फोटो तिला त्या ठिकाणी लावलेला दिसतो. मग तिला समजतं की तिच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या घरी ती आहे, नको त्या अवस्थेमध्ये आहे आणि तिच्यासोबत नको ते कृत्यसुद्धा घडलेलं आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहारच्या राजधानी जी आहे पटना, आणि त्या पटनामध्ये एक पोलीस स्टेशन आहे जक्कनपूर नावाचं, आणि त्या जक्कनपूर पोलीस स्टेशनमध्ये एक पी आय होते, पोलीस इन्स्पेक्टर होते आणि ते त्या ठिकाणी असणाऱ्या त्यांच्यापेक्षा एक महिला पोलीस कर्मचारी, ती पण अधिकारीच होती, यांच्यासोबत तिची अगदी चांगली ओळख होती. आणि ते त्या महिला पोलीस अधिकारीला म्हणाले की आपल्याला काही कामानिमित्त एका ठिकाणी जायचं आहे आणि तुला माझ्यासोबत यावं लागेल, असं म्हणून तो पोलीस अधिकारी त्या महिला पोलीस अधिकारीला सोबत घेऊन त्याचं जे क्वार्टर आहे पोलीस क्वार्टर त्या ठिकाणी घेऊन गेला. आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर वाटेमध्ये बऱ्याच गप्पा मारल्या की ही स्टडी करायची, ती केस सॉल्व करायची असं म्हणून घरी नेल्यानंतर एक महत्त्वाची केस आहे ती आपल्याला सॉल्ट करायची आहे, म्हणजे त्याचं संशोधन करायचं आहे की ती केस कशी सॉल्व करता येईल याच्यावर डिस्कशन करायचं आहे. आता असं म्हणून ती महिलासुद्धा त्या अधिकाऱ्यासोबत त्याच्या घरी गेली, सोफ्यावर बसली आणि तो तिला म्हणला तुला काही चहा कॉफी काही घ्यायचं आहे का, कारण की त्याच्या घरामध्ये कोणीही नव्हतं. ती महिला म्हणे नाही मी चहा घेत नाही, तर तो म्हणाला मी तुझ्यासाठी कॉफी बनवतो. आता त्या पोलीस अधिकाऱ्यानं त्या महिलेसाठी कॉफी बनवून आणली आणि कॉफी बनवून आणल्यानंतर दोघांनीही ती कॉफी पिली. आता कॉफी पिल्यानंतर काही वेळानंतर ती जी महिला आहे ती बेशुद्ध झाली, गुंगीमध्ये आली आणि तेवढ्यात त्या अधिकाऱ्यानं ती महिला उचलली, बेडरूममध्ये नेली, तिचे संपूर्ण कपडे काढले आणि तिच्यासोबत जबरदस्ती केली. आता जबरदस्ती केल्यानंतर त्या महिलेला जेव्हा होश आला, तिला सुधीमध्ये आली, तेव्हा तिला तिच्या अंगावर कुठल्याही पद्धतीनं कपडे दिसले नाही. तिनं कपडे घालण्याचा प्रयत्न केला आणि त्या घर बघण्याचा प्रयत्न केला, कारण की तिला नेमकं काय घडलंय, ती इथं कशी आली हे सुद्धा तिला आठवत नव्हतं. जेव्हा तिला या सगळ्या गोष्टी आठवल्या तेव्हा ती आरडाओरड करू लागली. बाजूलाच असणारा तो अधिकारी आहे तो त्या ठिकाणी आला आणि तिला म्हणला, तुला काय झालं आरडाओरडा करायला, एवढं का आरडाओरड करतेस? तेव्हा ती म्हणते, तू माझ्यासोबत नेमकं काय केलंय खरं खरं सांग, आणि जे काही केलंय ते बरं नाही केलं, ते अतिशय वाईट आहे आणि हे अवघड आहे, असं ती त्या अधिकाऱ्याला म्हणू लागली. तो म्हणे काही टेन्शन घेऊ नको, काही चिंता करू नको, आणि एवढं काय नाराज होतीये तू, कपड्यांपेक्षा तू कपडे घातलेली नसतील तेव्हा अजून सुंदर दिसतेस, असं त्या महिलेला म्हणू लागला. आता हे सगळं ऐकून ती महिलेला लाज वाटू लागली, पण तरीसुद्धा तो म्हणतो की तू बिना कपड्याचीच खूप सुंदर दिसते, खोटं वाटतंय तर बघ हा फोटो. कारण की हे सगळं करत असताना त्यांना व्हिडिओ शूटिंग आणि फोटोसुद्धा काढलेले होते. जेव्हा त्या महिलेनं हे फोटो पाहिले तिच्या पायाखालची वाळू सरकली आणि ती आता त्या अधिकाऱ्याच्या हातपाय पडू लागली, कारण की तिचं लग्न झालेलं होतं, तिचा संसार सुखाचा सुरू होता आणि यानं तिच्यासोबत जबरदस्ती केलेली होती. तो म्हणे काही माझ्यासमोर नाटकं करू नको, हातपाय जोडू नको, त्याचा काही परिणाम माझ्यासमोर होणार नाही. भलाई इसी में है की तू माझ्यासोबत संबंध ठेवत राहा, माझ्या संपर्कात राहा आणि ही गोष्ट कोणालाही सांगू नको, तुलाही काही अडचण नाही आणि मलाही काही अडचण नाही, पण मात्र तू हुशारी करण्याचा प्रयत्न केला, ही कोणाला गोष्ट सांगितली तर मग मात्र मी ही व्हिडिओ व्हायरल करेल, अनेकांना दाखवेल, त्यामुळे तुझी नोकरीही जाऊ शकते, तुझा संसारही उद्ध्वस्त होऊ शकतो आणि तुझं एकदम वाटोळं होऊ शकतो. त्यामुळं तू एक काम केलं, माझ्या संबंधात संपर्कात राहिली तर तुला काहीही अडचण राहणार नाही, अशी धमकी त्यानं त्या महिलेला दिली आणि ती महिला याच्या संपर्कात राहिली. तो जसं म्हणेल तसं ती महिला करू लागली. बघता बघता बरेच दिवस त्या ठिकाणी निघून गेले आणि निघून गेल्यानंतर या दोघांनी एकमेकांप्रती केलेलं जे प्रेम होतं, जे ठेवलेले संबंध होते, त्यामधून अचानक त्या महिलेला समजलं की ती महिला गर्भवती झालेली आहे. आता ती महिला गर्भवती झाली याची माहिती तिला मिळाली आणि तात्काळ तिनं त्या अधिकाऱ्याला सांगायचं ठरवलं. ती त्याच्या घरी गेली आणि त्याला म्हणू लागली की आपण आत्तापर्यंत जे काही केलंय त्यामधून असं असं घडलंय, मी गर्भवती झालेली आहे आणि ही सगळी जबाबदारी तुमची आहे आणि याचा आता सांभाळ पोषण काय ते तुम्हालाच करावं लागणार आहे, असं ती महिला त्या अधिकाऱ्याला सांगू लागली. पण मात्र त्या अधिकाऱ्याला या गोष्टीचा राग आला. त्यानं तिला सांगितलं की अबॉर्शन कर, ते असं कर, हे कर, मला काहीही सांगू नको, त्या मुलाला जन्म देऊ नको, असं त्यानं त्या महिलेला ठामपणे सांगितलं. पण मात्र तिनं त्या गोष्टीला विरोध केला. दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि त्या अधिकाऱ्यानं त्या महिलेच्या पोटावर जोरात लात मारली. आता जोरात लात मारल्यामुळं तिच्या पोटात कळ उठू लागली, पोट मोठ्या प्रमाणात दुखू लागलं कसंबसं करत ती महिला दवाखान्यामध्ये गेली आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टरने जेव्हा तपासणी केली तेव्हा समजलं की तिच्या पोटामध्ये असणारं जे गर्भ आहे, जे आहे बाळ, ते मृत्युमुखी पावलं आहे आणि त्याचा गर्भपात झालेला आहे त्या महिलेचा. आता हे सगळं ऐकून त्या महिला अधिकाऱ्याची सगळी पायाखालची वाळू काय तिला एक मोठा धक्का बसलेला होता की ती ज्या माणसाच्या संपर्कात आली तो कशा पद्धतीचा हैवान आहे. आता ही चीड तिला मोठ्या प्रमाणात आलेली होती. काय करावं कसं करावं हे तिला समजत नव्हतं, कारण की तो तिच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी होता आणि त्याची ओळख मोठमोठ्या अधिकाऱ्यांसोबत होती आणि त्यानं तीच गोष्ट तिला सांगितली होती की कोणाला सांगितलं काही सांगितलं तर माझा काही वाकडं होणार नाही, मला काही फरक पडणार नाही. म्हणून ती बरेच दिवस विचार करत होती काय करावं कसं करावं. विचार केल्यानंतर तिच्या गोष्ट लक्षात आली की याच्या सर आपण अशाच पद्धतीनं याचा अन्याय अत्याचार सहन करत गेलो तर मग मात्र पुढं चालून हे आपल्यासोबत काहीही करू शकतो, एखादी भयंकर गोष्टसुद्धा करू शकतो. कारण की अनेक ज्या महिला आहेत, मुली आहेत, तरुणी आहेत, यांच्या समस्या सोडवण्याचं काम ती महिला पोलीस अधिकारी करत होती आणि आता तिच्यासोबतच हे घडलं होतं, म्हणून तिला तिचीच लाज वाटू लागली. तिला एक मोठा धक्कासुद्धा बसलेला होता. मग एक दिवस अचानक तिनं त्या ठिकाणचं जे पोलीस स्टेशन आहे जक्कनपूरचं, दोघं एकाच पोलीस स्टेशनमध्ये नोकरीला होते, त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ती पोलीस स्टेशनमध्येच त्या अधिकाऱ्याला भांडू लागली, बोलू लागली आणि जोरजोरात या दोघांचा वाद त्या पोलीस स्टेशनमध्ये चालू झाला. आता त्या ठिकाणी काही लोक तक्रार देण्यासाठी आले होते, त्या ठिकाणी दुसरेसुद्धा कर्मचारी होते, अधिकारी होते, यांच्यासमोर या दोघांचे भांडणं लागले आणि त्याची माहिती जवळच्या पत्रकारांना सुद्धा लागली. आता पत्रकारांना माहिती मिळाली आणि त्यांनी त्याची बातमी छाप, हे कर ते कर अशा पद्धतीनं बातम्या व्हायरल करायला सुरुवात केली. पोलीस स्टेशनमध्ये राडा झाला असं छापायला सुरुवात केली. आता त्या पोलीस अधिकाऱ्याला या गोष्टीचा मोठा ताण आला आणि लगेचच त्यानं तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला डायरेक्ट सहा दिवसाची सुट्टी घेतली आणि सुट्टी घेऊन तो त्या ठिकाणाहून फरार झाला, वापस आलाच नाही. आता तो सुट्टी घेऊन फरार झाला, कुठं गेला काय गेला, वापस आलाच नाही. आणि ती जी महिला होती त्या अधिकाऱ्यासोबत भांडणारी, हिला वाटलं तो आता वापस येईल मग वापस येईल, त्याला फोन करून पाहिला, त्याचा फोनसुद्धा बंद होता. मग मात्र ती महिला शांत बसली नाही. तिनं त्या ठिकाणचं जे पटना कार्यालय आहे, पोलीस आयुक्तांचं कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये जाऊन त्या आरोपी पोलिसाची तक्रार दाखल केली. घडलेला संपूर्ण प्रकार आयुक्तांना सांगितला आणि मग त्या ठिकाणचे जे आयुक्त आहेत त्यांनी हे सगळं ऐकून घेतलं आणि एक टीम गठीत केली आणि त्या ठिकाणी ज्या स्वीटी शेरावत आहेत ए सी पी यांचं आणि जे एस पी आहे भरत सोनी यांचं, या दोघांच्या मार्फत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करायचं ठरवलं आणि या दोघांनी जो तो पोलीस आहे त्याची चौकशी करायला सुरुवात केली, पण मात्र तो कुठेही सापडला नाही, काय नाही आणि म्हणून त्याची चौकशी केली असता तो एका ठिकाणी लपून बसल्याची माहिती पोलिसांना सापडली, पोलिसांना मिळाली आणि मग पोलिसांनी त्या माहितीच्या आधारा आधारे तो जो पोलीस लपून बसला होता त्याला पकडलं आणि त्याला पकडल्यानंतर त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. आता या संपूर्ण घटनेमध्ये जे रक्षक आहे तोच भक्षक झालेला आहे आणि जी ती महिला होती ती महिलासुद्धा याच्या संपर्कात आलेली होती, पण या पोलिसांनीसुद्धा त्या महिला पोलीस अधिकारी जी कर्मचारी आहे तिच्यावर आरोप केले आहेत. हे दोघं एकमेकांवर आरोप करत आहेत, पण मात्र ही जे प्रकरण आहे ते आयुक्तांकडे गेलेलं आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणचे जे ए सी पी आहेत स्वीटी शेरावत आणि जे एस पी आहेत भरत सोनी यांच्या मार्गदर्शनाखाली खरं कोण बोलतंय खोटं कोण बोलतंय, ह्या दोघांचं नेमकं प्रकरण काय आहे, यांनी जे एकमेकांवर आरोप केलेत ते खरे आहेत खोटे आहेत हे तपासून पाहण्यात येत आहे आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, कडक कारवाई केली जाईल असं सुद्धा त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. एकंदरीत या प्रकरणामध्ये खरंच दोषी कोण आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी कमेंटमध्ये स्पष्ट सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.